घरवापसीनंतर सावंतवाडीत दाखल झालेल्या भाजप युवा नेते विशाल परब यांचं भाजप कार्यालयात जंगी स्वागत करण्यात आलंय. पाहूया.
हॅलो, विशाल परब आपलं विचार व्यक्त करतील.
आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, या बरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.